नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
प्रार्थना फाउंडेशन व सेवादायी सोशल फाउंडेशन सोलापूर यांनी एकत्रितपणे राज्यस्तरीय कृतिशील तरुणाई शिबिराचे आयोजन केले आहे. याचा उद्घाटन समारंभ थाटात पार पडला. शिबिर ही परिवर्तनासाठी असतात. इथून जाताना शिबिरार्थींनी सामाजिक भान व वैचारिक श्रीमंती घेऊन गेलं पाहिजे. माणूस पैशाने गरीब असला तरी चालेल, परंतु विचारांनी श्रीमंत असायला हवा, असे मत डॉक्टर माधवी रायते मॅडम यांनी व्यक्त केलं. या शिबिराचे हे दुसरे वर्ष असून शिबिर 21 ते 26 मे या कालावधीत पार पडणार आहे. राज्यभरातून अर्ज केलेल्यांपैकी काही निवडक विद्यार्थी घेतले गेले आहेत. या शिबिरामध्ये शून्यातून आपलं विश्व घडवलेल्या मान्यवरांशी गप्पा मारण्याची संधी मिळणार असून श्रमदान, गटचर्चा, नाईट वॉक, आंतरराष्ट्रीय चित्रकला, शशिकांत धोत्रे यांच्या गॅलरीला भेट, पथनाट्य तसेच वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजच्या माध्यमातून सामाजिक प्रश्न त्यांना समजणार आहेत. प्रार्थना फाउंडेशन ही संस्था मागील कित्येक वर्षापासून समाजातील शेतकरी, आत्महत्याग्रस्त कुटुंबातील अनाथ, वंचित आणि निराधार मुलांच्या शिक्षणासाठी तसेच संगोपनासाठी काम करते. त्याचबरोबर समाजातील बेघर, निराधार आजी आजोबांसाठी देखील काम करत आहेत. समाजातील या वंचित, निराधार घटकांसाठी काहीतरी काम करण्याची संधी या शिबिराच्या माध्यमातून या सर्व युवकांना मिळणार आहे. शिबिराच्या माध्यमातून एक सक्षम युवक घडवण्याचे काम होणार आहे. हे शिबिर निवासी असून राज्यभरातील जवळपास 75 युवक युवतींचा यांच्यामध्ये सहभाग असणार आहे.
म्हणजे आपला महात्मा गांधीजींचे माकडं माहिती आहेत ना तुम्हाला? बुरा मत सुन, बुरा मत देख, बुरा मत बोल. माझं चौथं माकड डोक्यावर हात धरून बसले. बुरा मत सोच, बुरा मत सोच कभी भी, किसी औरों के बारे में और खुद के बारे में भी. कायम सकारात्मक विचार, अच्छा ही सोचना, चांगलंच विचार करायचा आणि कुठल्याही कामाला लाजायचं नाही.
शिबिराच्या उद्घाटन कार्यक्रमाच्या प्रसंगी जगदीश पाटील, सुरेश धोत्रे, यशवंत कुंभार, मनीषा सरावळे, प्रार्थना फाउंडेशनच्या अनु मोहिते, शुभम मिसळ, विष्णू भोसले, वकील इमोने व शिबिरार्थी उपस्थित होते.